कोल्हापूर जिल्हा भारतनगर येथील धम्मचक्र बुद्धविहारामध्ये माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पंचशील त्रिशरण बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या मनीषा कुरणे, नगरसेविका रूपाराणी निकम, पी एस कांबळे, सोमनाथ घोडेगाव यांची भाषणे झालीत. संयोजक धर्माजी कांबळे यांनी आभार मानले.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
रमाई ही बाबासाहेबांना प्रेरणा खरी म्हटलं तर माऊली ठरली आणि आपल्या सर्वांची नऊ कोटी जनतेची माऊली झाली. म्हणूनच आज आपण रमाई जयंती ही साजरी करतो. बघा की बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला चौदा तळ्यात सत्याग्रह केला. जो पाणी हे मूलभूत हक्क आहे तो पाणीसुद्धा आपल्याला मिळत नव्हतं आणि बाबासाहेब हा सत्याग्रह करायला निघालेले आहेत. त्यावेळेला रमाई म्हणते की साहेब मी पण तुमच्याबरोबर येतो. बघा साहेब मी पण तुमच्याबरोबर येतो, हा तुमचा चळवळीचा सत्याग्रहाचा जो कार्यक्रम आहे तो खूप चांगला आहे आणि मी येते. तर साहेब म्हणतात तू येऊन काय करणार तिथं? तर माता रमाई म्हणते की साहेब जेवढे लोक येतील ना त्या तेवढ्या सगळ्यांना मी जेवण तयार करून वाढेन. हा उदारमतवादी विचार, हा लोकांचा कल्याणाचा विचार रमाईसुद्धा आहे. म्हणूनच ही दोन लोकं एकत्र आलीत, जे महामानव एकत्र आले की माता रमाई असेल, डॉक्टर बाबासाहेब असतील, एकत्र आलीत. आणि बघा की खरं हा विचार, हा मूलभूत हक्काचा विचार हा रमाईसुद्धा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेब रमाईचं ज्या वेळा वाटतं की बा रमाईला की बा सा साहेब मी मला विठ्ठलाचं मंदिराचं दक्ष दर्शन घ्यायचं आहे, तर साहेब म्हणतात की रामू जो देव आपल्याला मंदिरात घेत नाही त्या देवाकडे जाण्यापेक्षा आपण आपलं स्वतःचं मंदिर निर्माण करू. आणि ज्या ज्या प्रत्येक गावामध्ये बघा आपण पाहतो बाबासाहेब जे बोलले ते करून दाखवतात. बाबासाहेबांनी विहाराची स्थापना केली, विहाराची कल्पना मांडली, आपल्या धम्म दिला आणि आज आपण विहारामध्ये इथं उपस्थित आहे की आज राजेंद्रनगर विहार धम्मचक्र विहारामध्ये आपण उपस्थित आहोत. हे विहार हे रमाईच्या त्यागावर वसलेलं आहे की रमाईची इच्छेचं परिपूर्ती बाबासाहेबांनी विहारच्या माध्यमातून केलेली आपल्याला दिसून येते की बघा की विहारामध्ये आलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं की प्रत्येक बौद्धांनी दरवारी विहारला आलं पाहिजे, म्हणून आपण इथं धार्मिक अनुषंगाने आपण विहारमध्ये आलं पाहिजे. हा सुद्धा मेसेज रमाईच्या त्यागातून किंवा रमाईच्या जयंतीनिमित्त आपण घेतला पाहिजे. रमाईचा त्याग समजावून घेतला पाहिजे. रमाईनं ज्या ज्यावेळी जिथं गरज असेल तिथं तिथं खंबीरपणे ठाम उभी राहून कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, बाबासाहेबांना मिळणारी प्रेरणा असेल किंवा ज्या ज्यावेळी बाबासाहेब दुःखी होतील त्या त्यावेळी बाबासाहेबांना सपोर्ट करायचं काम बा रमाईने केलेलं आहे. म्हणूनच अशा मातेला खूप खूप वंदन, कोटी कोटी नमन.
पहिल्यांदा सर्वांना जय भीम. धम्मचक्र बुद्धविहारमध्ये माता रमाईची जयंती आणि तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचं त्यांची जयंती होती आणि बारा तारखेला आपलं माता जिजाऊची यांची जयंती होती. हे स हे सर्व साधून आज आम्ही धम्मचक्र बुद्धविहार साळुंखे पार्क भारतनगरमध्ये सर्वांच्या वतीनं आम्ही हा जयंतीचा उत्सव साजरा करत आहे. असंच सगळ्यांची आम्हाला साथ असावी. या विहारमध्ये प्रत्येक रविवारी यावी, लोकांनी वंदनासाठी यावं. म्हणजे विहारमध्ये आल्यानंतर काय मिळतं आणि बाहेर ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला काय मिळतं ते तुम्ही प्रत्यक्ष येऊन अनुभव करायचा आणि जेणेकरून लॉर्ड बुद्धाला आपल्याला प्रत्येकानं आपला वाढदिवस असून देईल किंवा काही असून देईल, त्यांना ती मदत करण्याची गरज आहे. हे लॉर्ड बुद्धा चॅनल जे आहे हे आपल्यावरती आहे आणि आपण जर केलं तर ते लॉर्ड बुद्धाला त्याचं हे मिळणार आहे. आपण काय करतो, कुठला वाढदिवस असेल इकडं ब बकरं आणून मटण कापून हे करून ते करण्यापेक्षा तो पैसा न खर्च करता आपल्या लॉर्ड बुद्धाला तो गेला पाहिजे, अशी माझी भावना आहे. आणि मी समता सैनिक दलामध्ये काम करतोय, माझी बौद्धाचार्य आहे, सामनेर आहे आणि आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठा काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि अजूनपर्यंत जितकं माझ्या अंगात थेंबाथेंब रक्त आहे तोपर्यंत मी त्या आंबेडकर घराण्याची सेवा करणार, एवढं बोलून जय
आजच्या धम्मचक्र बुद्धविहाराच्या वतीने माता रमाईच्या जयंती एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बुद्धविहारामध्ये माता जिजाऊ, मासाहेब सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे माता रमाई यांची संयुक्त जयंती धम्मचक्र बुद्धविहार भारतनगर साळुंखे पार्क या ठिकाणी संपन्न झाली. या जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्ह्याचे शहराचे उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र प्रकाशजी अंगरखे, त्याचप्रमाणे या धम्मचक्र बुद्धविहाराचे उपाध्यक्ष धर्माजी कांबळे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले बौद्ध अवशेष विशेष संवर्धन समितीचे टी एस कांबळे साहेब, या ठिकाणी महादू कांबळे, त्याचप्रमाणे मॅडम मनीषा मॅडम, उपस्थित सर्वच या ठिकाणी भरपूर आलेले सर्व उपासक उपासिका.
मनीषा.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं माता रमाईला अभिवादन करण्यासाठी सकाळपासून तयारी करत असलेले सर्वजण कार्यकर्ते, बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणाहून गेलेले आहेत. उपस्थित माता भग भगिनींना सांगण्याचं एकच उद्देश होता, ज्या सावित्री माईने बाबासाहेब आंबेडकरांना जी साथ दिली ती साथ जर बाबासाहेबांना जर माता रमा रमाईने दिली नसती तर बाबासाहेब आज घडले नसते.